नमस्कार, Day Today Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार नारायणगाव या ठिकाणी आहोत. 16 जुलै, होय 16 जुलै, 16 जुलै रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचा वाढदिवस. हा वाढदिवस तालुक्यातील शेतकरी, त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे मित्र हे सगळे मोठ्या आनंदाने साजरे करतात. याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावमधले काही व्यापारी आहेत. हे व्यापारी कशा पद्धतीने आपल्या लाडक्या साहेबांना शुभेच्छा देतात आपण पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
माझं नाव नारायण कालेकर.
आपण इथे व्यापारी म्हणून काम करता?
नाही, मी शेतकरी आहे. माझा डेली या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी आणतो आणि ते विकण्याचं काम चांगल्या पद्धतीने मी या ठिकाणी करत असतो.
16 जुलै रोजी आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयरावजी काळे यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय शुभेच्छा द्याल त्यांना?
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयजी काळे साहेब यांचा 16 जुलै रोजी जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देईल आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करेल.
आपलं काय नाव?
DB Nerkar.
आपण इथे व्यापारी म्हणून काम करतो?
हो.
आपण साहेबांना कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब ह्या बाजार समितीमध्ये सभापती झाल्यानंतर सर्व व्यापाऱ्यांना सुविधा आणि सर्व शेतकऱ्यांना सुविधा अशा भरभक्कम सुविधा साहेबांनी दिल्या.
हो.
साहेबांचा 16 जुलै रोजी वाढदिवस असल्या कारणानं साहेबांना आमच्या सर्व टोमॅटो व्यापाऱ्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. साहेब तुम जीवो हजार साल, साल के दिन हो 50,000.
आपण काय शुभेच्छा द्याल साहेबांना?
साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपण पाहिलं या पद्धतीने साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी भरपूर लोक जमलेले आहेत इथे आपल्या बरोबर. सर, आपलं काय नाव?
ईश्वर गायकर.
आपण इथे काय म्हणून काम करता?
शेतकरी.
हा, मग साहेबांचा 16 जुलै रोजी वाढदिवस असतो, साहेबांना काय शुभेच्छा द्याल?
16 जुलै रोजी या तालुक्याचे सहकार महर्षी ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब यांना वाढदिवस आहे. या निमित्ताने मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईल की जे मार्केट कमिटीचं काम ज्यांनी जे आत्तापर्यंत चालवले ते पुढील काळात देखील चालू ठेवावं आणि शेतकऱ्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव मिळू द्या. आज बघितलं आपण तर 4-5 दिवसांनी आषाढी एकादशी. मी पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करील की या राज्यात भरपूर पाऊस पडू दे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगले बाजारभाव मिळू दे आणि सरकारला देखील चांगली बुद्धी देऊ शेतकऱ्यांविषयी मालाची एक्सपोर्ट इम्पोर्टची. आणि त्याचबद्दल काळे साहेबांचं तर सांगायचं झालं तर या मार्केटचं काम चांगलंच आहे. साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
यांची घ्या.
अध्यक्ष मार्केटच्या वतीने
आपण साहेबांना काय शुभेच्छा द्याल?
साहेबांना वाढदिवसाच्या सर्व व्यापारी आणि शेतकरी परिवाराच्या तर्फे आणि नारायणगाव मार्केटच्या वतीने सर्वांना साहेबांना लाख लाख शुभेच्छा.
आपलं काय नाव?
दत्तात्रय शिवाजी डोंगरे.
आपण काय म्हणून व्यापारी म्हणून काम करता?
नाही, शेतकरी, टोमॅटो आणतो.
16 जुलै रोजी आपले कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती ॲडव्होकेट संजय रावजी काळे यांचा वाढदिवस.
हो. काळे साहेब, हो.
या वाढदिवसानिमित्त तुमच्या शब्दात काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
काळे साहेबांना मनापासून लाख लाख शुभेच्छा आणि त्यांचं छान आहे म्हणजे कमिटीवरती ध्यान पण.
अशी कुठली गोष्ट आहे बाजार समितीमध्ये की साहेबांनी ती उल्लेखनीय आहे किंवा बाबा त्याचं आपण कौतुक करू, अशी चांगली सुविधा कुठली दिलेली आहे साहेबांनी?
साहेबांनी तशी चांगली सुविधा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पैसे वगैरे राहतात ना त्याच्यावरती पण त्यांचं नियोजन आहे आणि इथं जेवणाचं पण त्यांनी थाळीचं चांगलं काम केलं. मस्त आहे.
किती रुपये थाळी भेटते?
45 रुपयात.
काय काय येतं थाळीमध्ये?
2 चपात्या, राईस, एक सुकी भाजी आणि डाळवाटी.
तुम्ही शेतकरी म्हणून ती जी थाळी दिली जाते त्याच्यावर खुश आहे, समाधानी आहात?
हो, खुश आहे, आहे आहे.
काय नाव आपलं?
कुमार गायकवाड.
आपण काय म्हणून काम करता इथं?
मी इथे मापाडी कर्मचारी म्हणून काम करतो.
16 जुलै रोजी काय माहिती आहे?
हो, आदरणीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे साहेबांचा आज वाढदिवस आहे, 16 तारखेला असतो. दरवर्षी या ठिकाणी तमाम शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील आणि मोठ्या प्रमाणे त्यांचा मित्रपरिवार असेल तो या ठिकाणी त्यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा करत असतो आणि यावर्षी त्यांचा वाढदिवस आम्ही धूमधडाक्यात साजरा करणार आहोत.
वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल साहेबांना?
साहेबांना मी पुढील आयुष्याच्या सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावं अशी मी गणेशाचरणी प्रार्थना करतो. तसेच साहेबांनी जो विविध विकास कामे या ठिकाणी जी केलेली आहे त्यांच्या विकास कामांतून सगळ्या प्रकारचे जुन्नर तालुक्यातील नव्हे तर 4 तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी सुखी आहेत. टोमॅटोचा आपल्या इथला व्यापार असेल, धनामेथीचा व्यापार असेल, तरकारी मार्केट असेल, या ठिकाणी प्रत्येक आज या कंडिशनला आत्ताच्या मितीला भरपूर सगळ्या प्रमाणात तरकारीला असेल, प्रत्येक गोष्टीला चांगला बाजारभाव आहे. टोमॅटोला बाजारभाव आहे, तरकारीला बाजारभाव आहे आणि त्याच्यानंतर धनामेथी आहे, धनामेथीला सुद्धा चांगल्या प्रकारे बाजार आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला सुसज्ज असं मार्केट पाहायला मिळतंय. या अशा प्रकारच्या हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल, सिमेंट कॉन्क्रीटचा पूर्ण कोबा असेल. अगोदर तुम्ही जर पाहायला गेलं तर अगोदरच्या काळात पूर्णपणे गाळाचं वातावरण असायचं, पण आता साहेबांच्या याच्यामध्ये पूर्णतः छान असं कॉन्क्रिटीकरण इथे करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटोचा असा क्लिअर असा व्यवहार इथे केला जातो. म्हणजे आता माल विकला की लगेच 24 तासामध्ये तुम्हाला लगेच 24 तास म्हणजे लगेच लगेच पैसे तुम्हाला मिळाले जातात. मग धनामेथी असू द्या, टोमॅटो असू द्या, तरकारी असू द्या, तुम्हाला लगेच त्याचे पैसे लगेच मिळाले जातात. हा स्वच्छ कारभार आहे काळे साहेबांच्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तर प्लस लांब लांबून आपल्या इथे शेतकरी येतात, शेतकऱ्यांसाठी तर सुसज्ज अशी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे 50 रुपये थाळीमध्ये तुम्हाला वरण भात, पोळी भाजी आणि वरण भात पोळी भाजी आणि याच्यामध्ये एक स्वीट, असं 50 रुपयात अनलिमिटेड जेवण. म्हणजे शेतकरी मग ती थाळी जर तुम्ही विचार केला तर बाहेर हॉटेलमध्ये जर तुम्ही गेले तर 150 रुपयाच्या खाली तुम्हाला कुठेही मिळू शकत नाही. ती थाळी फक्त फक्त शेतकऱ्यांसाठी फक्त 50 रुपयात एवढ्या माफक दरामध्ये उपलब्ध होती. असंख्य म्हणजे शेकडो शेतकरी रोज त्याचा आस्वाद घेतात. ही एक सगळ्यात खूप खूप चांगली सध्याची बाब आहे काळे साहेबांसंदर्भात बोलायचं म्हणलं तर.
तुमच्या हमाल आणि व्यापारी वर्गासाठी अशी कुठली चांगली गोष्ट साहेबांनी केलेली आहे?
भरपूर आत्तापर्यंत साहेबांनी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. साहेबांच्या याच्यामुळे आमचा प्रत्येक मापाडी वर्गाचा इन्शुरन्स काढला जातो. त्याच्यानंतर मापाडी वर्गाला आमची पहिली प्रथमतः आमचा तोलाई आम्हाला कमी होती, तर साहेबांनी पाठपुरावा करून आता आमची तोलाई भरपूर वाढ, तोलाईमध्ये पण वाढ करण्यात आली. म्हणजे आमचा पगार अगोदर आता 10-12 हजार होता, तोच आता पगार आमचा 17, 18, 25 हजारापर्यंत आमचा पगार जातो. तसेच अतिशय चांगल्या प्रकारच्या बाकी सुविधा आम्हाला मिळतात सगळ्या.
साहेबांना दोन शब्दात काय शुभेच्छा द्या?
साहेब, मी तुम्हाला माझ्याकडून व संपूर्ण कर्मचारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, यांच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. साहेब, तुम जीव हजारो साल, साल के दिन 50,000. धन्यवाद.
अशा पद्धतीने साहेबांना इथल्या हमाल मापारी वर्गातूनही शुभेच्छा भेटलेल्या आहेत. आपण अजूनही शुभेच्छा जाणून घेणार आहोत. पाहत राहा Day Today News.